महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. भारतीय जनता पार्टीला 133, शिवसेना शिंदे गटाला 57 तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला 41 जागांवर विजय मिळाला. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर मंत्रिमंडळ लगेचच होईल असं अनेकांना वाटत होतं. मात्र आधी मुख्यमंत्री पदावरून आणि नंतर गृहमंत्री पदावरून भाजपा आणि शिवसेना शिंदे गटात नाराजी नाट्य पाहायला मिळालं. मात्र निकालाच्या 20 दिवसांनंतर मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त ठरला असून राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तार आज होणार आहे. यामध्ये रायगड जिल्ह्यातून शिवसेनेचे भरत गोगावले तर राष्ट्रवादीकडून सलग दुसऱ्यांदा आदिती तटकरे यांची मंत्रिपदी वर्णी लागणार आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यात दोन मंत्रिपदे मिळणार असून पालकमंत्री कोण याबाबत सस्पेन्स वाढला आहे. यापूर्वी देखील महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात पालकमंत्री पदावरून भरत गोगावले आणि आदिती तटकरे यांच्यात रस्सीखेच पाहायला मिळाली. जिल्ह्यात शिवसेनेचे तीन आमदार असूनही मात्र राजकीय गॉडफादर असलेल्या राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद मिळालं. यावेळेस महाडचे आमदार भरत गोगावले यांनी पालकमंत्री पदावर सुरुवातीपासूनच दावा केल्याने भरत गोगावले यांचं पारडं जड असलं तरीही सस्पेन्स मात्र कायम आहे. मुख्य संपादक संदीप जाबडेसह special report, Konkan Times News, Raigad.